वारीचा सर्वप्रथम उल्लेख आजपासून सुमारे आठशे वर्षापूर्वी म्हणजेच तेराव्या शतकात संत ज्ञानेश्वरांनी केलेला आढळतो. ज्ञानदेवांचे वडील विठ्ठलपंत हे दर आषाढी व कार्तिकी एकादशीला पंढरपूर वारी करत. वडिलांनी वारीत बरोबर नेल्यामुळेच पंढरपुरात साक्षात विठ्ठलाचे दर्शन झाल्याचे ज्ञानदेवांनी नमूद केलेले आहे. ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी सुरू केलेली ही प्रथा संत ज्ञानेश्वरांनी समर्थपणे पेलली व त्यांच्या कर्तृत्वामुळे ती महाराष्ट्रव्यापी झाली. संत ज्ञानेश्वर ते संत तुकाराम महाराज यांसारख्या अनेक महान संतांनी भागवत धर्माची पताका हाती घेऊन महाराष्ट्रातील सर्व जातीपातीच्या व शेतकरी कुटुंबातल्या अनेक लोकांना एकत्र करून वारी व वारकरी परंपरा अखंड ठेवली. पूर्वी वाहतुकीची साधने नसल्यामुळे पायी प्रवास करावा लागे आणि त्यातूनच पायी वारीची प्रथा पडली व आजही वारकरी पायी वारी करणेच पसंत करतात.